बातमीकडे. जम्बो ब्लॉकच्या दुसऱ्या दिवशी दिव्यांगमध्ये प्रवाशांनी संताप व्यक्त केला. diva स्थानकामध्ये प्रवाशांनी लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे स्थानकामध्ये बराच वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. लोकल उशिरानं येत असल्यामुळे प्रवासी संतापले होते आणि यामध्येच त्यांनी लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न केलाय. तर आपण हे दृश्य पाहतोय, diva स्थानकातला हा प्रकार आहे.
व दोरगत फोडायला लागला.
diva स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झालेली होती. लोकल गाड्या उशिरानं आहेत आणि त्यामुळे आता संतापलेल्या प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. diva रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांनी लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून आणि त्यामुळे स्थानकामध्ये बराच वेळ गोंधळ निर्माण झाला होता. लोकल गाड्या उशिरानं धावतायत आणि त्यामुळे प्रवासी संतापलेले होते आणि म्हणून त्यांनी लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न केला.
डोरच फोडतायत बघ ना. डोरच लावून घेतला आईच्या का डोर फोडायला लागला ते बघ.
तर मध्य रेल्वेनं तीन दिवसांचा जम्बो मेगा ब्लॉक घेतलेला आहे.
हो डोरगत फोडायला लागला.
आज दुसरा दिवस आहे आणि या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात गर्दी ही diva रेल्वे स्थानकात झालेली आहे. लोकल गाड्या विलंबानं धावतायत, काही गाड्या रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर फक्त भायखळापर्यंत या रेल्वे गाड्या धावतायत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर diva स्थानकामध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली होती. त्यामध्येच लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न प्रवाशांनी केलेला आहे.
डोरच फोडतायत बघ ना.
तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. जम्बो ब्लॉकमुळे प्रचंड हाल झालेले आहेत लोकांचे. या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास काटे यांच्याकडून.
डोरच लावून घेतला आईच्या का डोर फोडायला लागला ते बघ.
विकास, सध्याचं काय दृश्य पाहायला मिळतंय? मोठ्या प्रमाणात लोकांचे हाल झालेले आहेत, प्रवाशांचे हाल झालेले आहेत.
हो डोरगत फोडायला लागला.
स्थानकामध्ये ही जी घटना घडल्यानंतर आता त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे नागरिकांचा एवढा उद्रेक झाला की त्यांनी जो, जो ट्रेनचा दरवाजा होता जो दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला आहे. असा उद्रेक नागरिकांचा पहिल्यांदाच गेल्या सहा महिन्यामध्ये दिव्यामध्ये बघायला मिळतो. यापूर्वी देखील नागरिक दिव्या दिवेकरांचा झाला होता की स्टेशनमध्ये योग्य सोयीसुविधा नसताना, ट्रेनची देखील व्यवस्था नसताना यापूर्वी उद्रेक झाला होता, परंतु हा दुसऱ्यांदा उद्रेक महाजंबो ब्लॉकमुळे दिवेकरांनी केलेला आहे.
डोरच फोडतायत बघ ना. डोरच लावून घेतला आईच्या का डोर फोडायला लागला ते बघ.
त्यामुळे नक्कीच यामुळे चिंता व्यक्त होते.
हो डोरगत फोडायला लागला.
अगदी विकास, आपण पाहतोय गर्दीमुळे लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न हा प्रवाशांनी केलेला आहे. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली आहे. काही पर्यायी वाहतुकीची व्यवस्था करण्यात आलेली आहे का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
दिव्या रेल्वे स्थानकातून ठाण्याच्या दिशेने येण्यासाठी परिवहन सेवेच्या बसेसची व्यवस्था करण्यात आली होती आणि एस टीची देखील व्यवस्था करण्यात आली होती, परंतु दिव्यातनं डायरेक्ट सी एस टी किंवा मुंबईच्या दिशेने जाणारी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळं हा उद्रेक झालेला आहे.
डोरच फोडतायत बघ ना.
आणि विशेष म्हणजे आज देखील पंधरा ते वीस मिनिटांनी उशिरा गाड्या धावत असताना नेमकी दोन गाड्या अचानक कॅन्सल झाल्यामुळं याचा जो काही राग आहे हा राग दिवेकरांनी ट्रेनच्या दरवाजावरती काढला.
डोरच लावून घेतला आईच्या का डोर फोडायला लागला ते बघ. हो डोरगत फोडायला लागला.
अन्यथा दिवेकर भविष्यामध्ये रेल रोको देखील.
तर आपण ही दृश्य पाहतोय, diva रेल्वे स्थानकातला हा प्रकार आहे. लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे.
तर आपण पाहतोय लोकलचा दरवाजा फोडण्याचा प्रवाशांनी प्रयत्न केलेला आहे. लोकल गाड्या रद्द आहेत आणि ज्या लोकल गाड्या धावतायत त्या विलंबानं धावतायत आणि त्यामुळे प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. मोठ्या प्रमाणात diva रेल्वे स्थानकामध्ये गर्दी झालेली होती. तर आता आपण ही दोन दृश्य पाहतोय. दिव्यामध्ये प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे, तर दुसरी दृश्य आपण वडाळ्यातली पाहतोय.